नमस्कार मित्रो, सोशल मीडियातल्या यूट्यूबसारख्या सर्वात प्रभावी अशा माध्यमावरचं एक जबाबदार चॅनल, व्यासपीठ किंवा एक जबाबदार प्रहरी म्हणून जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा असं मला वाटतं की राजकारण राजकारण आणि त्याच त्याच विषयांच्या धबडग्यात अडकून आपलं समाजातल्या एका वाढत्या दुष्प्रवृत्तीकडे दुर्लक्ष होत आहे. स्त्रियांवरच्या अन्याय अत्याचारांच्या बातम्या, त्यांना क्रूरपणे संपवल्याच्या बातम्या, हे सगळं नजरेसमोर असताना आपण त्याच पुरुषप्रधान समाजात काही महिला अगदी सफाईदारपणे पुरुषांना निर्दयीपणे मारून टाकण्याची मजल गाठतायत. आणि महत्त्वाचं म्हणजे महिलांना त्या पुरुषांकडून कुठल्याही पद्धतीचा त्रास वगैरे नव्हता. ते बिचारे या महिलांच्या प्रेमात आकंठ बुडालेले होते. प्रेयसी म्हणून किंवा लग्नाची बायको म्हणून ते तर या बायकांवर अंधविश्वास ठेवून वावरत होते. पण याच बायकांनी एक एक करत आपल्या जोडीदाराला संपवलेलं आहे. मागच्या 3 ते 4 महिन्यात आपण अशा अनेक घटनांना सामोरे गेलेलो आहोत. मुस्कान नावाच्या महिलेनं आपल्या NRI नवऱ्याला सौरभला निळ्या ड्रममध्ये मारून टाकलं आणि वर सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बुडवून त्याचा अख्खा एक स्लॅबच बनवला. तर दुसऱ्या घटनेत नवऱ्याला मानसिक त्रास देऊन टोचून टोचून आत्महत्या करायला भाग पाडणारी निकिता सिंघानिया, तिच्यासारखी कजाक बायको आपण पाहिली आहे. आजची स्टोरी ही उत्तरेतल्या राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी या सध्या गाजत असलेल्या कपलची आहे. लग्नानंतर हनीमूनला जातो असं सांगून मेघालयला गेलेल्या या कपलचं अचानक गायब होणं आणि मग एके दिवशी त्यातल्या राजा रघुवंशीचा मृतदेह सापडणं, पण सोनम मात्र सापडत नसल्यानं एका वेगळ्याच आशंकेत सारा देश बुडालेला होता, चिंतेत होता. सोनमच्या घरच्यांपासून ते राजा रघुवंशीच्या नातेवाईकांपर्यंत सगळेच एका प्रार्थनेत गुंतले होते. राजा तर गेला, निदान सोनमला तरी परत येऊ दे. 23 मे रोजी राजाची हत्या होते आणि त्यानंतर सोनम गायब. सर्वजण देवाला साकडं घालत होते आणि 9 जूनच्या रात्री सोनम परतते. जिवंत होती, सुरक्षित होती, पण मधल्या कालखंडात स्त्री पुरुष नात्यातला विश्वास मात्र मेला होता. असं काय घडलं होतं 20 मे ते 9 जून या 20 दिवसांमध्ये? मेघालयला हनीमूनला गेलेल्या कपलमधल्या राजाची हत्या 23 मे रोजी झाली. त्याची बायको सोनम त्यानंतर कुठे होती? राजाची हत्या करणारे मारेकरी हे मेघालयातले गुंड लुटेरे वगैरे नव्हते, तर ते मध्य प्रदेशातूनच मेघालयमध्ये आले होते. पण हे हत्यारे त्या हत्येपूर्वी 17 मे रोजीच मेघालयला कसे पोहोचले? हरवलेली किंवा राजाच्या खुनानंतर गायब झालेली सोनम गाझीपूरमधल्या एका ढाब्यावर अचानक कशी काय प्रकटली, कशी काय सापडली? ही संपूर्ण सत्यकथा आज आपण या एपिसोडच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आपण मेघालय पोलिसांची, तिथल्या सामान्य जनतेची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, कारण ही घटना मेघालयमधली, तिथल्या पर्यटन व्यवसायावर परिणाम होईल अशा बातम्या माध्यमांनी दिल्या होत्या.
मेघालय हे पर्यटकांसाठी सुरक्षित नाही असा एक भ्रम निर्माण झाला होता या घटनेमुळं. राजाची हत्या ज्या संशयास्पद पद्धतीत झाली, त्याची नवपरिणीत पत्नी गायब झाली होती आणि या सगळ्या परिस्थितीनं संशय, संभ्रम निर्माण झाला होता. एक पूर्ण राज्य, मेघालय हे पूर्ण राज्य बदनाम झालं होतं. पण आता स्पष्ट झालेलं आहे, या गुन्ह्याशी मेघालयच्या स्थानिक गुंडांचा, तिथल्या आदिवासींचा काहीही संबंध नव्हता. सोनम आणि तिच्या साथीदारांच्या कटामुळं मेघालय बदनाम झालं. त्यावर माध्यमं उतावीळपणे व्यक्त झाली. असो, तर या थरारक कहाणीला सुरुवात होते 9 जून रात्री 2 वाजता. वाराणसी गाझीपूर हायवेवरचं काशी चहा जायका या नावाचं एक हॉटेल, ढाबा. त्या ढाब्यावर एक तरुणी येते. अश्रूंनी भरलेली नजर, अस्ताव्यस्त स्थिती, चेहरा काळवंडलेला. मग तिने तो ढाबा मालक साहिल यादव याच्याकडे मोबाईल मागितला त्याचा. मी मोठ्या संकटातून स्वतःला सोडवून बाहेर पडलेली आहे, मला गुंडांनी बांधून ठेवलं होतं, आता मला माझ्या घरी एक कॉल करायचा आहे. मग त्या ढाबा मालकानं, साहिलने आपला फोन तिला दिला. सोनमने आपल्या भावाला गोविंदला कॉल केला. मैं ठीक हूँ, मी सुरक्षित आहे आणि गाझीपूरमध्ये आहे. तिकडे चिंतेत असलेलं सगळं कुटुंब सावरलं. सोनमच्या भावानं गोविंदनं लगेच पोलिसांना कळवलं. पहाटेच्या 2:30 वाजता गाझीपूरचे पोलीस त्या ढाब्यावर पोहोचतात. मग ते त्या सोनमला ताब्यात घेतात. प्रथम रुग्णालयात नेतात. तिच्या अंगावर मारहाणीच्या खुणा होत्या. मग त्यावर प्रथम उपचार होतात. मग तिची रवानगी होते महिलांच्या संरक्षण केंद्रामध्ये. मग तिनं सांगितलेल्या स्टोरीवरून तपासाला सुरुवात होते. सगळा बनाव वरकरणी मेघालयातल्या स्थानिक गुंड टोळ्यांकडून झालेली लूटपाट आणि त्याला विरोध केला म्हणून पर्यटकाची हत्या असा वाटत होता, तरी या महिलेला बंधक बनवून ठेवल्यानंतर तिच्यावर कुठलेही लैंगिक अत्याचार न करणं हे जरा खटकण्यासारखं होतं. हे खटकणं पोलिसांनी मनावर घेतलं आणि मग तपासाला सुरुवात झाली. तपासात उघड झालं, ही भेदरल्यागत दिसणारी अबला मुलगीच आपल्या नवऱ्याच्या हत्येच्या कटात सामील होती. नव्हे, ती या कटाची मास्टरमाइंड होती. खून, हनीमून, लग्न, थोडासा हा क्रम उलटा झाला नाही का? आपण उलटच थोडं मागे जाऊया. फ्लॅशबॅकमध्ये गेलं तरी तो 2024 मधला जो म्हणजे मागच्या वर्षीचा काळ, रामनवमीच्या उत्सवात इथं रघुवंशी समाजातल्या उपवर तरुण तरुणीचं समाजातल्याच वधूवर सूचक मंडळात नाव नोंदवलं जातं. लग्नासाठी बायोडेटा दिला जातो. याच नोंदणीतून सोनम आणि राजा या दोघांचीही कुटुंब एकमेकांच्या संपर्कात आली. शक्यतो मॅट्रिमोनियल साईटसारखं ते गुणमेलन वगैरे जे असतं ना, ते जुळणं झालं. चर्चा, देणं घेणं, यानंतर वधूवरांची फेब्रुवारीत पहिली भेट आणि पसंती देखील झाली. 11 मे 2025 रोजी लग्नही झालं. पण त्या आधीपासून, लग्न तर झालं पण त्याच्याही आधी सोनमच्या आयुष्यात कोणीतरी होतं.
राज कुशवाहा. हा राज कुशवाहा कोण, तर तिच्या वडिलांच्या प्लायवूड फॅक्टरीतला मॅनेजर. सोनम त्याच फॅक्टरीमध्ये HR head म्हणून काम करायची. आता एकत्र काम करत असताना दुर्दैवाचा फेरा आला आणि त्यांच्यात प्रेम जडलं. मी आता का म्हणतोय, तर हा जो राज कुशवाहा आहे तो काय माय नेम is राज असा म्हणजे सलमान, शाहरुख किंवा आमिर सारखा चिकना चोपडा तर अजिबातच नाही आहे. तर त्याचा चेहरा ऊसाचं चिपाड जसं असतं ना, त्या चिपाडासारख्या थोबाडाच्या ह्या तरुणावर सोनमचं प्रेम कसं जडलं आणि तो मोठा प्रश्न आहे. आणि इतकं जडलं की तिनं त्याच्यासाठी आपल्या बऱ्यापैकी हँडसम दिसणाऱ्या, त्याच्यापेक्षा, त्या राज कुशवाहापेक्षा बऱ्यापैकी हँडसम दिसणाऱ्या राजा रघुवंशी नावाच्या आपल्या नवऱ्याला संपवून टाकलं, ठार मारलं. असो, आधीही लग्नाआधीची गोष्ट संपूया आपण. तर काय झालंय, जेव्हा लग्न ठरलं सोनम काही बोलू शकली नाही, माझं प्रेम आहे एका मुलावर वगैरे. संधी शोधत होती की कसंही करून आपल्या नवऱ्याला, राजाला आपल्या प्रेमाच्या वाटेतून हटवायचं. संधी आली ती हनीमूनच्या निमित्तानं. मग मिळालेल्या संधीचा उपयोग करत तिने ठरवलं राजाला रस्त्यातून हटवायला हवा. प्लान शिजला. सोनम आणि राज कुशवाहा यांनी हा प्लान शिजवला. राज कुशवाहाने त्याचे 3 साथीदार विशाल, आनंद आणि आकाश यांना 2 लाख रुपये आणि एक मोबाईल देऊन 17 मे रोजी मेघालयमध्ये पाठवलं. पण मेघालयात आपण कुठल्या हॉटेलात मुक्काम करणार हे सोनमनं राजाला देखील सांगितलं नव्हतं आणि घरच्यांनाही माहिती नव्हतं, कारण त्यांनी आधी बुकिंग केलेलं नव्हतं. मग या कपलचा ठाव ठिकाणा मारेकऱ्यांना कसा कळणार? तर राजच्या मित्रांचा नंबर हा सोनमला दिला गेला होता. ती त्यांच्यासोबत व्हॉट्सअपवर आपलं लोकेशन शेअर करत होती. जसे जसे ते एक एक ठिकाणं बदलत होते तसं तसं त्यांचं लोकेशन त्यांना मिळत होतं. खरं तर राजा आणि सोनम 20 मेला मेघालयला पोहोचले होते. ते 21 मेला ट्रेकिंगसाठी गेले. तिथं या तिघांची त्या कपलशी भेट होते. काही स्थानिक जे यांच्याबरोबर गाईड आले होते त्या गाईडची जेव्हा चौकशी झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की 3 तरुण होते जे हिंदीत बोलत होते यांच्यासोबत. हे कपल हिंदी भाषी होतं. मेघालयातले जे लोकल जे गाईड होते त्यांना हिंदी तेवढी येत नाही, इंग्रजी मिश्रित हिंदी ते बोलायचे. पण ते 3 तरुण मात्र अस्खलित हिंदीत या कपलशी बोलत होते. ही माहिती पोलिसांना मिळालेली होती. आता हे गेले 21 मेला ट्रेकिंगला मेघालयाच्या, आणि ट्रेकिंगला गेलेल्या दिवसापासून त्यांचे फोन बंद झाले. घरचे काळजीत पडले. पण पुढच्याच दिवशी जे 22 मे उलटून गेल्यानंतर 23 मेला पोलीस तपास सुरू झाल्यानंतर राजाचा मृतदेह देह जो होता तो एका झाडी झुडपात सापडला, पण सोनमचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. राजाच्या बाबतीत घातपात झालाय आणि सोनम सापडत नाही, सगळे चिंतेत होते. तपास सुरू झाला. त्या तपासातली एक एक गोष्ट चर्चेत येत होती. त्यातली महत्त्वाची गोष्ट, सोनमनं खुनाच्या दिवशी एक ब्लॅक कलरचं विंडशीटर घातलं होतं, अंगात एक सफेद रंगाचं टी शर्ट होतं. तर ही माहिती मेघालय पोलिसांच्या तपासात पुढे आली आहे. एका सुपर मार्केटच्या बाहेर हे कपल काही खरेदीसाठी उभं होतं आणि ते उभे असताना त्यांनी तिथं फिरण्यासाठी भाड्याने घेतलेली स्कूटी, त्या स्कूटीच्या डिक्कीत सोनम लपवत असलेलं ते काळं जॅकेट, त्यानंतर ती कुठल्या तरी गहन विचारात गडलेली बसलेली त्या स्कूटरवर वगैरे दिसते. हे सगळं CCTV footage खंगाळल्यानंतर हाताला लागले. पण जिथे राजा रघुवंशीचा मृतदेह सापडला त्यापासून काही अंतरावर सोनमच्या अंगावरचं रक्ताळलेलं काळं जॅकेट आणि ते सफेद टी शर्ट सापडलं. राजाच्या हत्येसाठी स्थानिक लोक वापरतात तसं कुऱ्हाडीसारखं हत्यार वापरलं गेलंय, जेणेकरून संशय हा मेघालयमधल्या आदिवासी किंवा तिकडच्या गुंड टोळ्यांवर जाईल. हनीमूनला आलेल्या राजा रघुवंशीची हत्या झाली. त्याची पत्नी सोनम गायब झाली. ती 15 दिवस कुठे होती? तर 15 दिवस ती कोणालाही न सांगता ती वेगवेगळ्या शहरात भटकत होती. ती मध्य प्रदेशातही येऊन राजला भेटून गेली, त्या राज कुशवाहाला, त्या तिच्या प्रियकराला, आणि सगळा आढावा घेऊन गेली की अजून किती दिवस असं लपून राहावं लागणार आहे आपल्याला, कारण किती दिवस लपून राहणार, पकडले गेलो तर पंचायत. म्हणून नव्या प्लाननुसार अखेर तिनं स्वतःला संकटात सापडलेल्या तरुणीच्या अवस्थेत फाटक्या कपड्यात रडून रडून डोळे सुजवून 9 जून रोजी गाझीपूरमधल्या त्या चहाच्या ठेल्यावर, त्या ढाब्यावर ती पोहोचली. अभिनय एवढा कमालीचा की त्या ढाबेवाल्याला खरंच वाटलं की गुंडांच्या तावडीतून सुटून पळून आलेली आहे. आता पोलीस तपास करतायत. सोनमला मध्य प्रदेशातून शिलाँगला नेलेलं आहे. मेघालय पोलिसांनी तिकडं तिच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. कारण हे राज कुशवाहा जो आहे तिचा प्रियकर, त्याचे जे 3 साथीदार आणि सोनम तिथे प्रत्यक्षदर्शी, अशा अवस्थेत त्या राजा रघुवंशीची हत्या झालेली. पण इकडे राजाच्या मृतदेहाला पाहून कोसळलेल्या त्याच्या वडिलांना सावरणारा राज कुशवाहा आपण पाहिलाय. फोटो बघा. करून सवरून हे नामानिराळे राहत होते, पण खुनाला वाचा फुटली. एक एक करत सगळे पकडले गेलेत. सोनमचा हिरो तो उसाच्या चिपाडासारखा थोबडा असणारा राज, त्याचे 3 मित्र, आता हे सगळे गजाआड गेलेत. पण एका स्त्रीच्या अट्टाहासापायी राजासारखा निष्पाप तरुण हकनाक मारला गेलाय. सोनमच्याच सांगण्यावरून तो मेघालयला गेला होता हनीमूनची रंगीत स्वप्न सजवायला. घरचे सांगत होते मेघालयला कशाला जाताय, मेघालयच कशाला. त्यात हे कपल वाया आसाम मेघालयला गेलं. वाटेत कामाख्या देवीचं दर्शन घेणार होते. रघुवंशी कुटुंबियांनी तिकडे नका जाऊ असंही सांगितलं होतं, पण सोनमने ऐकलं नाही. हे कपल जेव्हा गायब होतं तेव्हा रघुवंशीच्या घरी आणलेल्या एका पंडितानं सांगितलं होतं की या गायब होण्यामागे एका स्त्रीचा हात आहे. ते भाकीत खरं ठरलं, पण ती स्त्री कोण होती?
राजाचा मृतदेह सापडला पण सोनम सापडत नव्हती. तेव्हा सोनमचा फोटो उलटा करून लावा घरात म्हणजे ती सापडेल असंही त्यानं सांगितलं होतं. घरच्यांनी तिचा फोटो उलटा करून लावला आणि सोनम सापडली, पण तिचं बिंगही फुटलं त्याबरोबर. आता काळजीत असणारे सोनमच्या सासरकडचे लोक जे आहेत ते लोक तिचा फोटो नाही तर सोनमलाच आता उलटं लटकवण्याच्या मनस्थितीत आहेत. प्रेम, कट, खून, विश्वासघात या सगळ्यांचा संगम म्हणजे ही कथा होती. राजा एक साधा प्रामाणिक नवरा ज्याला नवा संसार उभा करायचा होता आणि सोनम जी त्याच्या पाठीत खंजीर खुपसून त्याच्या मृत्यूचा कट रचत होती. कशासाठी, कोणासाठी, अतर्क्य आहे सगळं. मित्रो, प्रचंड वेदनादायक असा 10-12 दिवसांचा काळ त्या रघुवंशी कुटुंबियांनी सहन केलाय. एका बाजूला महिलांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात चर्चेत आपल्या समोर आहेत आणि तसं असताना एका निष्पाप पुरुषाचा हकनाक बळी घेणाऱ्या स्त्रीला आता कायदा काय आणि किती कठोर शिक्षा देतोय हे पाहणं रंजक ठरणार आहे. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.